यानंतर एक अत्यंत महत्त्वाची अशी ब्रेकिंग बातमी येते. अयोध्येतील राम मंदिराबाबतची सुनावणी जी आहे ती आता दहा जानेवारीपासून सुरू होणार असल्याचं कळत आहे. ही एक महत्त्वाची आणि अत्यंत दिलासादायक अशी बातमी राम भक्तांसाठी आहे, कारण राम मंदिराची निर्मिती अयोध्येमध्ये व्हावी अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत होती आणि आता दहा जानेवारीपासून या खटल्याची सुनावणी जी आहे ती होणार आहे असं देखील कळत आहे. अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच ब्रेकिंग ही बातमी आपण बघतोय की सगळ्यात महत्त्वाची अशी ही बातमी आज आपल्याला सगळ्यांना माहिती की दहा जानेवारीपासून ही अयोध्येप्रश्नी सुनावणी जी आहे तिला सुरुवात होणार आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये संपूर्ण प्रकरण होतं आणि सुप्रीम कोर्ट आता दहा जानेवारीपासून या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी करणार आहे. पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ या प्रकरणाची सुनावणी करणार असल्याचं देखील कळत आहे. दहा जानेवारीपासून पाच न्यायमूर्ती या अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्रकरणाची सुनावणी करतील. न्यायमूर्ती जे आहेत ते पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ असेल आणि अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माणासाठी आता दहा जानेवारीपासून सुनावणीला सुरुवात होणार आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, एक अत्यंत महत्त्वाची अशी ही बातमी.
नक्कीच, कारण सरकारने प्रयत्न केला होता की दर दिवस सुनावणी व्हायला पाहिजेत आणि राम मंदिरचा मुद्दा हा महत्वाचा असा सरकारसाठी आहे आणि या प्रकरणी याचिका दाखल केली होती सरकारकडून. एक विनंतीमध्ये सांगण्यात आलं होतं की रोज राम मंदिर याची या प्रकरणी सुनावणी झाली पाहिजे आणि ती सुनावणी आता पाच बेंचच्या सदस्यां अंतर्गत दहा जानेवारीपासून सुनावणी होणार आहे. यामध्ये पाच न्यायाधीश असणार आहे आणि त्यांनी आपले मत मांडणार आहेत आणि एकंदरीत राम मंदिरचा जो मुद्दा आहे तो लवकरच निकाली लागणार असल्याची माहिती आहे. तर दहा जानेवारीपासून हा राम मंदिर निकालाचा जो मुद्दा आहे तो लवकरच सुरू होणार आहे आणि दहा जानेवारीपासून सतत नेहमी रोज याबाबतची सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीनंतरच राम मंदिरचा ताबा कोणत्या व्यक्तीजवळ असेल, कोणत्या समाजाजवळ असेल यासारख्या सर्व गोष्टींचे प्रश्नांचे उत्तर मिळतील आपल्याला.
नक्कीच विनोद, आपण बघतोय सगळ्या राम भक्तांना खरं तर या संपूर्ण निर्णय प्रक्रियेची प्रतीक्षा होती आणि ही प्रतीक्षा आता लवकरात लवकर संपेल अशीच हे चित्र खरं तर आहे, कारण दहा जानेवारीपासून सुनावणीला सुरुवात होईल.
नक्कीच, कारण अनेक वर्षापासून राम मंदिरचा मुद्दा हा प्रलंबित विषय आहे आणि ज्या या प्रकरणी इलाहाबाद हायकोर्टनेही निर्णय दिला आणि ते तीन जणांमध्ये वाटणी केली आणि त्यानंतर मात्र आता या सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची वाट सर्व राम भक्तांना आहे आणि त्या निकालामध्ये काय नेमकं येतं हे पाहणं औचित्य ठरणार आहे. परंतु दहा जानेवारीपासून जे पाच सदस्य न्यायाधीशांचं एक पीठ आहे ते सुनावणी करणार आहे. यामुळे यामध्ये बहुमत फार महत्वाचं असणार आहे आणि पाच न्यायाधीश जेव्हा सुनावणीला बसतात त्यामध्ये बहुमताची फार गरज आहे आणि त्या अनुषंगाने आता लवकरच म्हणजे दहा जानेवारीपासून राम मंदिरचा मुद्दा निकाली लागणार आहे.
नक्कीच धन्यवाद विनोद, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय पाच न्यायमूर्तींचा खंडपीठ आता राम मंदिराच्या प्रश्नाची ही सुनावणी होणार आहे आणि अयोध्येतील हे राम मंदिर जे आहे त्याची सुनावणी आता दहा जानेवारीपासून सुरू होणार आहे.